जय मल्हार, जय अहिल्या. महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर बांधवांना, भगिनींना, सर्व माझ्या मेंढपाळ बांधवांना मानाचा जय मल्हार. आज सकाळी पहाटे पाच वाजता, साडेचारला सात पाच वाजता साधारणतः आम्ही सर्वजण जालना या ठिकाणी पोहोचलो आणि त्याच्यानंतर अकरा साडे अकरा वाजता ज्या ठिकाणी आपले उपोषणकर्ते दीपक भाऊ बोराडे उपोषणास गेले नऊ दिवस त्या ठिकाणी बसलेले, त्या ठिकाणी जाऊन तिथून मोर्चास सुरुवात झाली. न भूतो न भविष्यते आणि कुणालाही अपेक्षाही नव्हती अशा इतक्या पद्धतीने सर्व आपल्या धनगर बांधवांनी, भगिनींनी अख्खा जालन्यामध्ये धनगरांचा ज्वालामुखी कशा पद्धतीने भडकतो ते अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. सर्व माझ्या भगिनींना, सर्व माझ्या मेंढपाळ बांधवांना, सर्व माझ्या बांधवांना, सर्वांना मनापासून मानाचा जय मल्हार. सर्वांचे मनापासून धन्यवाद. माझ्यासारखे इतर सर्व या महाराष्ट्रात जातीसाठी झटणारे, जातीसाठी भांडणारे, जातीवर अन्याय होत असेल त्या ठिकाणी ठामपणे, निर्भीडपणे उभा राहणारे असे अनेक बांधवांनी आवाहन केलं गेले चार पाच दिवस की जालना येथे धनगरांचा ज्वालामुखी आपल्याला दाखवायचा आहे आणि त्याचाच सर्वांनी मनावरती घेऊन सर्वांचा स्वाभिमान जागा केला सर्व महाराष्ट्रातील आपल्या धनगर बांधवांनी. आणि त्याचा प्रत्यय सर्वांना आज आला असेल की महाराष्ट्रात न भूतो न भविष्य ते असला धनगरांचा धगधगता ज्वालामुखी जालन्यात पाहायला मिळाला. म्हणजे माझं या सरकारला सांगणं आहे, आणि काही जण जे धनगरांना खूप हलक्यात घेतात, शांत ना कानाना मात्रा असं समजू नका. यो भडकला धनगर एकदा तर मग तुम्हा लोकांना कुठं पळायचं हे सुचणार देखील नाही. त्यामुळं धनगर समाजाच्या आपल्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा विचार गांभीर्याने आता फडणवीस सरकार, त्यांच्यासोबत असणारे दोन तुटके अजून कोण पक्ष आहेत त्यांनी सर्वांनी मिळून करावा. नाहीतर येणाऱ्या काळात जर का हे पिवळा ज्वालामुखी मंत्रालयाच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने जर का आगेकूच केली तर तुमचं काय हाल होईल याचा जरा विचार करा. शांत आहे, संयम ठेवलाय याचा अर्थ संत नाही. कुणी कसंही काही धनगरांना वेळोवेळी फसवणार, कसले थातूर मातूर कारणं सांगणार. आज देखील मी बघितलं, मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं बरं का. आयला ते मोर्चा चालू असताना त्या मोर्चामध्ये मी सुरुवातीपासून म्हणजे आम्ही चालत गेलो, सर्वजण माझ्यासोबत शेकडो बांधव, हजारो बांधव होते, चालत गेलो, भगिनी होत्या, तिथपर्यंत गेलो आणि तिथून अक्षरशः म्हणजे पाऊस नव्हता पण ऊन होतं आणि तिथं ना पाण्याची काही एवढी व्यवस्था नव्हती बांधवांसाठी. आमच्या रस्त्यात बरेचसे काही आमचे बांधव भगिनी होते, त्यांना तहान लागली तर पाणी पिण्यासाठी असं काय थोडीफार व्यवस्था होती. पण अशातही चार किलोमीटर जाऊन चार किलोमीटर परत आमच्या रणरागिणींनी ताकद दाखवली. आणि त्या स्टेज जवळ गेलं ना की काय मला वेगळंच दिसतं राव. ते स्टेज जवळ सगळे कडक कपडे बिपडे घालून त्याच्या आईला सगळे लगेच स्टेजवर खाली बसून फोटो काढायला, पुढं दिसलं पाहिजे, कॅमेऱ्यात दिसलं पाहिजे, मीडियाला दिसलं पाहिजे, हे असे लगेच पुढं पार अगदी एकमेकाच्या मांडीवर बसस्तोर यांची गर्दी. म्हणजे ही कुठेतरी अशी दबा धरून बसलेली असतात वाटलं मला, आणि बघत असतात कधी येतोय, कधी येतात समाजांचा महामोर्चा, कधी समाज बांधवांची गर्दी होतीये. आणि मग ती गर्दी झाली की आपण आपली त्या साऊथच्या हिरोगत एंट्री मारू मध्येच. आज माझ्यासोबत ज्यावेळेस आम्ही मोर्चाला सुरुवात केली, हजारो बांधव, हजारो भगिनी होत्या. फक्त वाईट एका गोष्टीचं वाटलं की एवढे स्वयंघोषित नेते ज्यांना लय कळवळा असल्याचा दाखवतात, ज्यांना लय समाजाची आपुलकी असल्याची दाखवतात, समाजाचे वेळोवेळी लक्तर तोडून त्या वेशीवर टांगून स्वतःच राजकीय पोळी भाजून घेतात, ही असली जी स्वयंघोषित नेते कोण आपले असतील बाहेरचे असतील, काय मला त्यांच्याशी देणं घेणं नाही, मला माझ्या जातीशी देणं घेणं. तर साले ही लोक तिथं म्हणजे फक्त स्टेजच्या तिथं उभं राहून फक्त कधी येत आहेत, गर्दी कधी होते आणि कधी मी एंट्री मारून बसतोय. अजून एक मला गोष्ट सांगायची तुम्हा सर्वांना, कदाचित माझा हे सांगणं कोणाला पटेल नाही पटेल, मला ह्याच्याशी देणं घेणं नाही, परंतु मी जे खरं ते बोलणार आहे. तर थोडंसं आता रस्त्याने प्रवासात असल्यामुळे ते जरा नेट बंद चालू होते, त्यामुळे तसा प्रॉब्लेम होते. मला एका गोष्टीचं आज जे पटलं नाही ते मी बोलणार आहे. आज मला खरं तर अपेक्षा होती की महाराष्ट्रातून असंख्य आमचा बांधव पूर्ण ताकदीने, मला एवढे फोन दोन दिवस झाले, कधी येत आहे जालन्याला, कधी येत आहे, बीडवरून, जालन्यावरून, आजूबाजूच्या तुळजापूरवरून, नांदेड, मुखेड, अनेक सोलापूर, पुणे, अनेक ठिकाणावर पुण्यावरून एवढ्या लांब सात आठ तासाचा प्रवास करून हजारो बांधव आले होते. परंतु भूमिका मला जरा आज जरा थोडीशी दीपक भाऊनी आक्रमक घ्यायला पाहिजे होती. ही माझी स्वतःच मला जे वाटते ते बोलतोय मी, म्हणजे ज्या गोष्टी मला पटल्या नाहीत त्या मी कधी म्हणजे असं लपून ठेवत नाही. हो लय भारी झाला, खूप चांगलं झालं, उगाच बळच हा टाळ्या आणि शिट्ट्या मिळवण्यासाठी उगाच काही रेटायचं, तसलं मला आवडत नाही. आज भूमिका घेताना हजारो बांधव होते. ठीक आहे, तुम्ही बोललात दीपक भाऊ नऊ दहा दिवस उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाला त्यांच्या शरीराला काय त्रास होते ते त्यांना माहिती आहे. जो उपोषण करतो त्याला कळतं काय त्रास होतो. परंतु तहसील कार्यालयावरती निवेदन ही गेल्या तीस चाळीस वर्षात शेकडो हजारोनी गेली. बर, आमदारांच्या घरापुढे धरणं द्यायला आपण काय त्यांचे काय घरगडी आहे का, घर कामगार आहेत का? आमदारांनी येऊ दे ना इथं. तुमच्यात तेवढी ताकद तुम्ही तयार केलेली आहे दीपक भाऊ. तुम्ही आज भूमिका अशी घ्यायला पाहिजे होती, येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर का धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीचा अत्यादेश नाही काढला तर आहे ह्याच्यापेक्षा दहा पटीची संख्या मुंबईच्या दिशेने निघेल, एवढंच लक्षात घ्या. हा जरी तुम्ही या सरकारला इशारा दिला असता, अहो आठ दिवस खूप लांब झाले, दोन ते तीन दिवसातच सरकारची पाकपूक पाकपूक खुर्च्या हलल्या असत्या यांच्या बुडा खालच्या. तुम्ही मुख्यमंत्री म्हणताय आणि मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं म्हणताय ना, पंधरा दिवसांनी काय दुसऱ्या दिवशीच तुमच्याकडं जे निर्णायक मंत्री ठेवलेत काही मंत्रिमंडळात ते सगळे येऊन बसले असते आपल्या इथं. हे मी मला जो अनुभव आहे गेल्या पंचवीस वर्षाचा ते मी सांगतोय, कारण आपण तेच जर का परत करत बसलो, मला ज्या गोष्टी नाही पटत आहे त्या मी बोलतोय. याच्या अर्थी म्हणजे दीपक भाऊ काय पूर्ण चुकीचा होता असं नाहीये. त्या ठिकाणी आता समाजाला लेचीपेची भूमिका नकोय, आक्रमक भूमिका पाहिजे, निर्णायक भूमिका पाहिजे. काहीतरी कार्यक्रमाची तुमची दिशा ही आक्रमक पद्धतीने आता दिसली गेली पाहिजे. तेच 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 तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, अमुक तमुक काय यांनी मिळणार आहे? अहो काय होणार नाही. आठ दिवसांनी तहसीलदार घेईल तुमचं निवेदन, नंतर देतो पुढे कलेक्टर म्हणेल पोचवतो मी सरकारला. आम्ही मंत्रालयातल्या सचिवांसोबत जाऊन चर्चा करून बसलो या सर्व गोष्टीची. काय होत नसतं. कोण आमदार, हे आमदार साले यांना दाखवा ना यांची लायकी. का बरं? ज्यावेळेस मनोज दादा जरांगे पाटलांनी मोर्चा काढला होता मराठा बांधवांना आरक्षण मिळण्यासाठी, तिथे एकच काय होता संदेश, कोण किती मोठा जागीरदार असू दे तिथं मराठा बांधव म्हणूनच यायचं, आमदार खासदार मंत्री कोणी असू. ठेवा ना तुम्ही पण तसेच विषय, कुठल्याही असू देत कोणी असू देत, कशाला त्याला स्टेजवरती पाहिजे, बस खाली तुझी भूमिका मांड आणि चालता हो. काय तुझा सत्कार, काय तुझा मान सन्मान करायला इथं काय आम्ही मोकळे बसलेलो नाही. आज खरी भूमिका तुमची ही पाहिजे होती आठ दिवसात. आणि फडणवीसच काय हो, देवेंद्र फडणवीस काय, अजित पवार काय, शरद पवार काय, आणि तुमच्या अजून एकनाथ शिंदे, अजून काय कोण उद्धव ठाकरे साहेब, सगळे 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 फलाना डिमका जे पण काय असतील, सर्वांनीच धनगरांची आजपर्यंत फसवणूक केली आहे, पिळवणूक केली आहे. कुणी नाही केली. नरेंद्र मोदी साहेब, अटल बिहारी वाजपेयी साहेब, त्याच्या अगोदर राजीव गांधी साहेब, सर्वांनीच ढोलकी वाजवली, सर्वांनीच गोंगडं घेतले, सर्वांनी काट्या धरल्यात, फोटो शूटिंग केल्यात मस्त सगळ्या मीडियावाल्यांना बोलवून, आणि धनगरांच्या पाठीत खंजीर खुपसलाय, तुटकं मुटकं काहीतरी द्यायचं. अहो दोन मंत्रीपद आणि चार आमदारक्या मिळाल्या म्हणजे अडीच तीन कोटी बांधवांना न्याय मिळाला असं नाहीये.
आणि ठीक आहे, आज दीपक भाऊ त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी भूमिका मांडली, परंतु खाली काय होतंय की जरा तिथं स्वतःच्या पक्षाच्या नेत्याला काही बोललं की खाली तिथं मी बघितलं, आता मला काय, मी कुठे काय पुढं पुढं मला सवय नाहीये, जिथं दिसेल तिथं बसायचं, समाजासोबत बसायचं. तिथं लगेच एकमेकाच्या कानात त्यांचं कान खाजवायला सुरुवात होती.
हॅलो,
तो ह्याला अरे ते बघ ते काय चाललंय, ते काय चाललंय.
येणार जालन्याला.
म्हणजे तुम्ही येताय इथं, मी पहिल्यांदाच सांगितलं होतं,
नाही, उशीर होईल मला.
जातीचं राजकारण कुणी केलं त्या ठिकाणी तर त्याला त्या ठिकाणीच खाली खेचा.
नाही नाही, त्या रोडने नाही येणार.
हिथं फक्त धनगर आरक्षण अंमलबजावणीशिवाय फालतू गोष्टी कुणी केल्या जागेवर त्याला बसवायची धमक ठेवा. वरतून आता देवेंद्र फडणवीसांबाबतीत बोलले, नरेंद्र मोदींसाहेब बाबतीत बोलले, पण तशीच आपल्या समाजाशी गद्दारी अजित पवारांनी केली आहे, तशीच गद्दारी शरद पवारांनी केली आहे, तशीच गद्दारी काँग्रेसवाल्यांनी केली आहे, सर्वच पक्षांनी केली, कुणी नाही केली सांगा, उदाहरण द्या एक तरी की कोण असं ठामपणे म्हणलं की धनगर समाजाला अंमलबजावणीचा अध्यादेश काढलाच पाहिजे, सभागृहात त्याग केलाय, कागदपत्रे भिरकावली आहेत का मंत्रालयाच्या आणि विधान भवनाच्या बाहेर पायऱ्यांवर बसून कुठले दिवटे बसले होते का आरक्षणासाठी? ज्यावेळेस विरोधी पक्षात असतात त्यावेळेस बसायचं आणि सत्तेत बसलं की टाळ्या वाजवत दाता काढायची, हे धंदे आहेत. भूमिका आक्रमकच घ्यावी लागेल. माझी दीपक भाऊंच्या भूमिकेशी मी काही त्यांना विरोध किंवा त्यांना काहीतरी मला त्यांना बाबा तुम्ही चुकते असं नाही सांगायचं. मी माझी भूमिका मांडतोय आणि माझी एकच भूमिका आहे जी मी आठ दहा दिवसापूर्वी आरक्षणावरती ज्यावेळेस लाईव्ह केलं होतं त्यावेळेस अजून पण तीच आहे. पुढच्या काळामध्ये म्हणजे पुढचा काळ म्हणजे काय लगेच काय महिना दोन महिने नाही, येणाऱ्या आठ दिवसामध्ये मला तुमची ताकद हिथं नाही, मराठवाड्यात तर आपण आहेच, तुमचा हा पिवळा ज्वालामुखी मला मुंबईत बघायचा आहे. काय नाही कोण नेता बिता तसलं काहीच नाही. हे उपोषण बिपोषण तर मला पट कशाला आपण आपल्या पोटाला त्रास करून घ्यायचा उपोषण, यांच्या पोटाच्या आतड्या काढू ना बाहेर. हे जे माजलेले बोकड झालेत असे पोट फुगून चाललेले आहेत, ह्यांच्या काढून आतड्या. समाजाला फसवून, समाजाची पिळवणूक करून, वर्षानुवर्ष समाजाचं त्या ठिकाणी शोषण करून ढेरके स्वतःचे वाढून फिरतायत ना अख्ख्या महाराष्ट्रात, यांच्या आतड्या काढू ना जरा, यांना चरबी चढली, यांची चरबी काढू ना ओढून, कशाला आपण करायचं उपोषण करून स्वतःलाच त्रास. म्हणून तुम्हा सर्वांना माझं आव्हान आहे, तुम्ही सर्वांनी माझ्या सोशल मीडियाच्या जे पण मी तीन चार दिवस त्या ठिकाणी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांना सांगितलेलं, जागरूक स्वाभिमान करा आपला. नुसतं जातीच्या प्रमाणपत्रावरती, जातीच्या दाखल्यावरती धनगर म्हणून चालत नाही. धनगर हे तुमच्या छातात पाहिजे, छातीत, हृदयात, तर हृदयातून धनगर जागा झाला पाहिजे. सर्वजणांनी आज जी ताकद दाखवली तुम्हाला खरंच मनापासून मानाचा जय मल्हार आहे. परंतु आता हा जलवा आणि ही ज्वालामुखी आपल्याला मुंबईला दाखवायची. मुंबईला आपलं शिंगरोबा धनगर मंदिर माहितीये ना, शिंगरोबा धनगर मंदिर लोणावळ्याच्या तिथं पुढं, त्या शिंगरोबा धनगर मंदिराच्या तिथं आपल्याला इतिहास घडवायचा, लक्षात घ्या.
आता सुद्धा अनेक बांधव माझे चाललेले आहेत सर्वजण, पण जी अपेक्षा होती सर्वांची त्या अपेक्षेप्रमाणे मार्गदर्शन किंवा दिशा मिळाली नाही. हे मी माझं वैयक्तिक मत सांगतोय. अनेक माझ्याशी बांधवांनी चर्चा केली, वेगवेगळ्या तालुक्यातून गावातून सगळ्यांचं तेच म्हणणं आलं की भूमिका आक्रमक पाहिजे. निवेदनातून हे सुटणारच नाही हो. किती निवेदनं देणार आहे तुम्ही? अहो ते निवेदनं बघून तर त्यांना तेच तर पाहिजे, द्या निवेदनं, काहीतरी थातूर मातूर आम्ही चिटकवतो कागद, संपला विषय. येणाऱ्या पुढच्या थोड्याच दिवसामध्ये मला परत मराठवाड्यात यायचंय आता, कारण की आज खरं तर आपल्या आरक्षणाच्या उपोषणकर्त्याचा जो आपला मोर्चा होता त्यासाठी खास आलो होतो आम्ही सर्वजण. आता मी दोन तीन दिवसांनी पुन्हा येणार आहे मराठवाड्याचा बीड, परभणी, नांदेड, जालना आणि लातूर ह्या असं चार पाच जिल्ह्यांना त्या ठिकाणी गाठी भेटी, आप माझ्या बांधवांशी चर्चा, भगिनींशी चर्चा, मेंढपाळ बांधवांशी चर्चा करून मुंबईचा जो आपला आंदोलन होणार आहे, मुंबईचा जो आपला महा जबरदस्त आंदोलन होणार आहे, जो हा पिवळा ज्वालामुखी मुंबईला दाखवायचा आहे, त्यासाठी तुमच्या सर्वांची सहमती पाहिजे. त्याला एकटा घनश्याम बापू हक्केची नाही, तुमची सहमती पाहिजे. आणि तुम्ही सर्वांनी हे एक लक्षात घ्या, प्रत्येक आरक्षणाच्या आंदोलनाचा पेट हा मराठवाडा, क्रांती जी झाली ती मराठवाड्यातून झाली. त्यामुळे मराठवाड्याने आता हे पूर्ण मराठवाड्यातील माझे सर्व बांधव, इतर पण बांधव आहेच आपल्यासोबत, मराठा बांधव आहे, बंजारा बांधव आहे, अजून सर्व इतर जाती धर्माचे सर्व बांधव आपल्यासोबत आहे. आपण सर्वांनी मुंबई जाम करून टाकायची, अशी जाम करून टाकायची आहे की आपण कसं रानावानात डोंगर दऱ्यात मेंढर घेऊन कशी तशी मेंढरच दिसली पाहिजे अख्ख्या मुंबईत. जाऊ अख्खा काय दोन चार दिवसाचा चारा लागतोय तो मेंढरांना सगळा घेऊन जाऊ, पण मुंबईमध्ये आता सगळी मेंढरच आपली फिरली गेली पाहिजेत. तुम्ही सर्वांनी ह्या नाही ह्याच्यापेक्षा दहा पटीने ज्वालामुखीची ताकद आपल्या धनगरांची त्या ठिकाणी मुंबईला दिसली गेली पाहिजे. सर्वांनी दोन तीन दिवसांनी मी पुन्हा मराठवाड्यात येणार आहे, त्यावेळेस सर्वजण आपण भेटू, भेटून ठिकठिकाणी बैठका घेऊ, चर्चा करू आणि कशा पद्धतीने ते आपल्याला मुंबईकडे आगेकूच करायचे याच्या बाबतीत प्लॅन करू. जय मल्हार, जय अहिल्या.